तर अत्यंत चिंतेची बाब आहे ही असं आपल्याला सांगतायत. आपल्याबरोबर शशिकांत शिंदे राष्ट्रवादीचे आमदार जॉईन झालेले आहेत. या सर्वांवर प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण थेट शशिकांत शिंदे यांच्याकडे जाऊयात. शिंदे सर, तुम्ही पाहिलं असेल कशा प्रकारे अजित पवारांच्या या आत्मक्लेशाबद्दल टीका होते विरोधकांकडनं, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, यामध्ये विश्वंभर चौधरींचा मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी एक कबूल केलं की जर एखाद्या गोष्टीचा पश्चाताप झाला तर त्या बाबतीमध्ये आपण चिंतन करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला असेल आणि भविष्यात त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन जर पुढे वाटचाल झाली तर त्याचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. एक आपल्याला मी सांगू इच्छितो की गेल्या आठ पंधरा आठ दिवसापासून हे स्टेटमेंट झाल्यापासून जे काही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही गदारोळ उतरलेला आहे, मी कोणाची कोणाची तुलना करणार नाही, परंतु अनेक नेते अशा प्रकारचे स्टेटमेंट करतात, परंतु अजितदादांच्या एका स्टेटमेंट ते उपमुख्यमंत्री असल्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने राजकीय भांडवल विरोधकांनी, मी जनतेचं म्हणत नाही, दुष्काळी जनतेची अजितदादांनी, पवार साहेब असतील, राष्ट्रवादीच्या आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणाने माफी मागितली. माफी मागितल्यानंतर भविष्य काळामध्ये या बाबतीमध्ये चूक होणार नाही याची सुद्धा आम्ही ग्वाही दिली, तरी सुद्धा हा विषय सुटला जात नव्हता. मी प्रामाणिकपणाने सांगतो, मी जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष आहे, परंतु काल अजित पवार आले, बाळासाहेब पाटील तिथे आमदार म्हणून आहेत, पण सकाळी साडेसहा वाजेपर्यंत आम्हाला कोणालाही या बाबतीमधला थांगपत्ता सुद्धा नव्हता. आज मी प्रामाणिकपणाने सांगतो की या बाबतीमध्ये त्यांनी मगाशी सांगताना सांगितलं की दोन दिवसापासून माझ्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं कोंडमारा होत होता आणि एक मनामध्ये अशा प्रकारचं होतं की आपण काहीतरी याचं प्रायश्चित्त घेतलं पाहिजे आणि ते प्रायश्चित घेताना निष्कलंकपणाने, प्रामाणिकपणाने, कुठलंही राजकीय स्टंट नाही, नौटंकी नाही, ज्याचा विरोधक सांगतात की नौटंकी आहे, राजकीय स्टंट आहे, अजिबात नाही. त्यांनी येऊन चव्हाण साहेबांच्या समाधीजवळ ध्यानस्थ होऊन याचं चिंतन करून भविष्य काळामध्ये एक दिवसाचा आत्मक्लेश करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला. त्यात कोणताही कोणालाही बघ स्टंट करायचा असता, प्रसिद्धी मिळवायची असती तर सर्वांना सांगून वगैरे केलं असतं, परंतु कुठल्याही प्रकारची कल्पना होती कार्यकर्त्यांना कळल्यानंतर जे जे कार्यकर्ते भेटेल त्यांना त्या ठिकाणी भेटायला गेले. दुसरा मुद्दा आहे, त्यांनी जे निवेदन दिलंय त्या निवेदनाचा अर्थ सुद्धा आपण बघून घ्या. यामध्ये त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की भविष्य काळामध्ये ही चूक होणार नाही, दुष्काळग्रस्तांच्या बाबतीमध्ये कुठल्याही परिस्थितीचं अशा प्रकारचं स्टेटमेंट करण्याची माझा उद्देश नव्हता. याचबरोबर मी दुष्काळाच्या संदर्भामध्ये माझ्या असलेल्या अर्थ खात्यातून या अधिवेशनामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम करण्याच्या तरतूद करण्याचा प्रयत्न केला. दुष्काळाच्या प्रश्नासंदर्भात मी प्रामाणिकपणाने भविष्य काळामध्ये आणि मागे सुद्धा प्रयत्न केलेला आहे, मी व्यथा पाहिलेली आहे. भविष्य काळामध्ये जे काम करताना मी चव्हाण साहेबांच्या स्मृतीच्या जवळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे त्या दिवसाच्या दिवशी ज्यांनी लोकशाही बनवली घटना बनवली त्या दिवशी मी येऊन भविष्य काळामध्ये चव्हाण साहेबांचा आदर्श, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श आणि शरद पवार साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच या पुढचं वाटचाल आणि त्या पद्धतीने काम करेल ही त्यांनी त्यांच्या निवेदनामध्ये प्रामाणिकपणाने कबूल केली.
बरोबर आहे.
त्या निवेदनामध्ये त्यांनी एवढं
शशिकांत शिंदे, अजित पवारांची भूमिका आपण सांगितली, त्यांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलाय, जनतेची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय, पण अजित पवारांचं हे वक्तव्य खरंच जनतेला पटतंय का, जनता कन्व्हिन्स आहे का, आपल्या पाहुण्यांना सुद्धा काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी घेऊयात एक ब्रेक. पहा फक्त आयबीएन लोकमत.
पाणीच नाही तर काय सोडता, काय मुतता का तिथं?
जो काम करतो तो चुकतो त्या ठिकाणी. आपण आपलंच प्रायश्चित्त घ्यावं.